नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारामती शरदचंद्र पवार यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा हक्काचा असा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये सरकारच्या वतीनं महारोजगार मेळावा आयोजित केला गेला. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर जी पत्रिका छापली गेली त्यामध्ये राज्यसभा सदस्य असणाऱ्या शरद पवार यांचे नाव नव्हते. त्यावरून विश्वप्रवक्ते असणारे संजय राऊत यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. सरकारने ही चूक दुरुस्त करून पुन्हा नव्यानं पत्रिका छापली आणि त्यामध्ये शरद पवार यांचं देखील नाव घेण्यात आलं. या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना शरद पवार यांच्या नावाचं आणि त्यांच्या लेटर पॅडवरचं त्यांचं स्वतःचं एक पत्र सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं. अलीकडच्या काळात बारामतीमध्ये पत्र व्हायरल होण्याची ही तिसरी चौथी घटना आहे. मात्र हे पत्र होतं ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नावे की त्यांनी आपल्या घरी जेवायला यावं, स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, यासाठी हे निमंत्रण देणारं पत्र होतं. स्वतः शरद पवार यांनी या पत्रामध्ये असं म्हटलं होतं की राज्य सरकारच्या महारोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील काही सहकारी हे बारामतीमध्ये येत आहेत. तुम्ही प्रथमच माझ्या गावामध्ये येत आहात, त्यामुळं पाहुणचार करणं हे माझं कर्तव्य आहे आणि या भावनेतून मी आपणाला स्नेहभोजनासाठी आमंत्रित करत आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना कुठंतरी पेचात पकडण्याचा कदाचित काकांचा हा डाव असेल. मात्र गेल्या 10 वर्षापासून काकांच्या प्रत्येक डावाला प्रतिडावाने उत्तर देत काकांना चितपट करण्याची एकही संधी न सोडणारे देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं आपल्या व्यस्त कार्यक्रमामुळे आपल्याकडे वेळ नाही, पुन्हा केव्हा तरी आपल्या घरी स्नेहभोजनाचा आनंद घेऊ असं पत्र धाडलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि अजित पवार यांची पत्र देखील पवारांना जाऊन धडकली. एकूणच प्रश्न असा पडतो की एकीकडं शरद पवार हे इंडिया आघाडीमध्ये राहून भारतीय जनता पक्ष किंवा त्यांची जिथं कुठं राज्य सरकार आहे त्यांच्या विरोधात आघाडी मजबूत करण्यासाठी, नरेंद्र मोदी यांना पराभूत करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेतून घालवण्यासाठी जंगजंग पछाडत आहेत, बैठकांवर बैठका घेत आहेत.
अगदी ज्या पक्षांना त्यांच्या मतदारसंघामध्ये फारसं कोणी ओळखत नसेल अशा पक्षांना देखील इंडिया आघाडीमध्ये घेण्याचा शरद पवारांचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून एक दबाव गट निर्माण करून पर्याय द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. हे एकीकडे होत असताना दुसरीकडं भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आपल्या घरी जेवायला बोलवावं हे म्हणजे जरा आश्चर्याचं वाटतं. आता याला काही राजकीय विश्लेषक, पत्रकार मंडळी, सामाजिक कार्यकर्ते हे असंही म्हणतील की हा एक कर्टसीचा भाग आहे किंवा एटिकेट्सचा भाग आहे, आपल्या भागात जर का कोणी येत असेल तर त्याला आपण बोलवायला पाहिजे निश्चितपणे. पण पवार यांच्या वागण्यातून आतापर्यंत अशा पद्धतीनं ते कुठल्या तरी अगदी सहज भावनेतून काही करत असतील असं वाटत नाही आणि त्यामुळंच कदाचित राज्याच्या प्रमुखांनी आणि दोन्ही सहप्रमुखांनी हे निमंत्रण नम्रपणे नाकारलेलं आहे. तर एक त्यात अजून एक पुढचा भाग हा आहे की ज्या पुतण्यानं आपला पक्ष चोरला, आपलं चिन्ह चोरलं असं स्वतः काका आणि त्यांचे शिल्लक राहिलेल्या राष्ट्रवादीतले नेते आणि कार्यकर्ते बोंब मारून सांगतायत, त्याच पुतण्याला तुम्ही घरी निमंत्रण देताय जेवणाचं, आणि ते सुद्धा पुतण्या म्हणून नाही तर राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून. मग कार्यकर्त्यांमध्ये काय संदेश जाणार की हे वरून कितीही भांडत असले तरी आतून एकच आहे. आणि तो पुतण्या ज्याने आता स्वतःच्या बायकोला म्हणजे सुनेत्रा पवार यांना आपल्या बहिणीच्या म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लोकसभेच्या मैदानात बारामतीतून उतरवायचा निर्णय घेतलाय, तो पुतण्या आपल्या बहिणीला आणि काकाला आसमान दाखवण्यासाठी वाटेल ते सगळे प्रयत्न करतो आहे, रात्रंदिवस झटतो आहे. त्या पुतण्याला काका शरद पवार हे जेवणासाठी बोलवतात, थोडंसं कुठंतरी खटकतं. म्हणजे राजकारण राजकारणाच्या जागेवर असावं, नातेसंबंध नातेसंबंधाच्या जागेवर असावं असं म्हटलं जातं, असायलाही पाहिजे, काय हरकत नाही. पण तुम्ही एकीकडं एकमेकांच्या भ्रष्टाचाराचे विषय काढताय, एकमेकांवर दूषणं देताय, एकमेकांना नको तेवढा बोल लावताय आणि दुसरीकडं मात्र तुम्ही एकमेकाला जेवायला बोलवताय, एकमेकाच्या घरी जाऊन घास भरवण्याचा प्रयत्न करताय. हे सगळं अनाकलनीय आहे. हे सगळं फक्त शरद पवारच करू शकतात. म्हणजे एखाद्या राज्यामध्ये जर का चांगलं सरकार चालत असेल तर त्या चालत्या गाड्याला खीळ कसा लावायचा हे जर का तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी कुठलेही दामपाणी न घेता मोफत ट्युशन हे शरद पवार देतात. त्यांना जर का जॉईन झालं तर ते निश्चितपणे हे सांगू शकतात की एखादं चांगलं चालणारं सरकार किंवा एखादं चांगलं काम करणारा जो नेता असतो त्याच्या पायात पाय कसा घालायचा आणि त्याला तोंडावर कसं पाडायचं हे त्यांच्याकडं मोफत शिकवलं जातं. आणि त्याच उद्देशानं कदाचित शरद पवारांनी ही डिनर डिप्लोमसी केली असेल. पण त्यांच्यासोबत 30-40 वर्षापासून अनुभव घेत असलेले त्यांचे पुतणे अजित पवार असोत किंवा 2014 पासून ते 2024 पर्यंत त्यांचा प्रत्येक डाव हाणून पाडण्यात यशस्वी झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत किंवा टप्प्यात आल्यानंतर किंवा लिमिट संपल्यानंतर करेक्ट कार्यक्रम करणारे त्यासाठी प्रसिद्ध असणारे एकनाथ शिंदे असोत, या सगळ्यांनी काकांचा हा डाव ओळखला आणि त्यांना नम्रपणे नकार दिला. काका कार्यक्रमाच्या स्टेजवर आले, देवेंद्र फडणवीसांच्या शेजारी बसले होते. काकांनी आपलं मत प्रदर्शन देखील केलं, पण त्यांचा जो या सगळ्या मंडळींना घरी घेऊन जात आपल्या मुलीचा भविष्य सेफ करण्याचा जो काही डाव होता तो डाव मात्र यशस्वी होऊ शकलेला नाही. आता यापुढं 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ननंद भाऊजाई या एकमेकांसमोर शड्डू ठोकून उभा राहणार आहेत आणि त्यामुळं असे अनेक डाव हे शरद पवार टाकताना दिसतील. मात्र त्यांच्या त्या प्रत्येक डावाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे कशा पद्धतीनं प्रतिडाव टाकतात किंवा प्रतिउत्तर देतात हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.